नमस्कार मंडळी, शिवलिंगावर एक दिवा लावा आणि चमत्कार बघा. होय, हे सत्य आहे. अमावस्येची रात्र जरी अंधाराची, निशब्दतेची आणि आत्मपरीक्षणाची वेळ असली तरी दीप अमावस्या ही अतिशय शुभ आहे. या दीप अमावस्येला एक दिवा लावा आणि जे तुमचं अंधारमय झालेले जीवन आहे त्याला उजाळा द्या. विशेष करून शिवांची म्हणजेच महादेवांची कृपा आपल्याला मिळवण्यासाठी या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती दिवा लावा. आज आपण पाहून घेणार आहोत की तो दिवा कसा लावायचा, कधी लावायचा, योग्य वेळ काय, मुहूर्त काय, पद्धत, मंत्र या सर्व गोष्टींबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर शेअर आणि लाईक करायला विसरायचं नाही. तर अमावस्येची रात्र ही अंधाराची रात्र असते, पण त्यातच दीप अमावस्येला जर दिवा लावा आणि तो दिवा हा उजेडाचा, प्रकाशाचा दिवा तुम्ही लावायचा आहे. आणि जर तो दिवा आपण शिवलिंगावरच लावला तर त्याचं फळ केवळ पुण्य नाही तर ते आपलं पिढ्यानपिढ्या रक्षण करत असतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असं रहस्य जे फक्त श्रद्धेवर चालतं. शिवलिंगावर दिवा लावण्याची परंपरा, तिचे फायदे, उपाय, मंत्र आणि अनुभव. ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांचं आज नशीब बदललेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांना हा उपाय माहीतच नाही. जर तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही यावर्षी 24 तारखेला, 24 जुलैला दीप अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. शिवलिंग हे केवळ शिवाचं रूप नाही, ते ब्रह्मांडाचं बीज आहे. शिवलिंग हे निर्गुण आहे, निराकार आहे आणि अखंड चेतना देणारं आहे. त्यामुळे यावर दिवा लावणं म्हणजे प्रकाश, चेतना आणि सकारात्मकता प्रज्वलित करणं असतं. प्राचीन काळामध्ये देखील ऋषी मुनी अमावस्येला याच शिवलिंगावर दीर्घ ध्यान करत होते, कारण ही रात्रच अशी खास रात्र असते. यामध्येच ही रात्र अशी आहे जिथे सगळ्या कर्मबाधा ह्या वितळत असतात. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या जीवनामध्ये असंख्य अडचणी आहेत, कोणाची नजरबाधा आहे किंवा तुमच्या कुंडलीमध्ये कुठले दोष असतील, तर तुम्ही हे उपाय नक्की करून पहा. त्यासोबतच दुसरे आणखी 6 उपाय हे मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. व्हिडिओची लिंक कमेंट बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन व्हिडिओ पाहू शकता. तर दीप अमावस्येचं महत्त्व काय आहे? ही रात्र केवळ अंधाराची नाही, ही रात्र उजेडाला आमंत्रण देणारी आहे. या रात्री कुलदेवता, पितर, देवी आणि शिव यांची विशेष अशी कृपा आपल्यावरती होतच असते. प्राचीन स्त्रिया देखील त्यांचा एक विश्वास होता की या रात्री जर दिवा लावला तर या दिवशी घरामध्ये देवांचा वास होतो. त्यातून निर्माण झाला शिवलिंगावर दिवा लावण्याचा गुप्त आणि सिद्ध असा उपाय आहे. हा उपाय अतिशय सिद्ध असा उपाय मानला गेलेला आहे. तर दिवा लावण्याचा संपूर्ण विधी पाहूया.
तर तुम्हाला कोणता दिवा निवडायचा आहे? सगळ्यात पहिलं तर तुम्हाला मातीचा किंवा कांस्य धातूचा नाहीतर पितळाचा या तीनमधला कुठला तरी एक दिवा तुम्हाला निवडायचा आहे आणि शुद्ध तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. शुद्ध तेलाचा दिवा लावायचा नाही, तुपाचाच दिवा पाहिजे. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला अशा काही वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे तुमच्यावर महादेवांची कृपा ही अतिशय जास्त प्रभावी होईल. तर पहिली गोष्ट तुम्हाला दिव्यामध्ये काय टाकायची आहे? पहिली गोष्ट लवंग आणि एक केसरचा कण हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तर हा दिवा कधी लावायचा आहे? संध्याकाळी 6:45 वाजल्यापासून 7:15 वाजता तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. या काळाला गोधूळ काळ असं देखील म्हटलं गेलेलं आहे आणि कारण याच काळामध्ये सर्व देवी देवता हा सक्रिय असतात आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. तर दिवा कसा लावायचा? प्रथम आपल्याला काय करायचं आहे, शिवलिंगावरती जलाभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. 5 बेलपत्र आणि एक फूल तुम्हाला व्हायचं आहे आणि हात जोडून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. दिवे लावते वेळी तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला ओम त्र्यंबके यजामहे हे देखील तुम्हाला 3 वेळा म्हणणे शक्य झाले तर तुम्ही ते देखील म्हणावे. जर शक्य नसेल किंवा तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही ऐकलं किंवा कुठला तरी कोणाला तरी म्हणायला सांगितलं तरीही चालतं. तर दिवा लावल्यानंतर काय करायचं आहे? दिवा लावून आपल्याला दिव्याच्या समोर बसून ध्यान करायचं आहे. घरासाठी, कुटुंबासाठी शांती आणि आरोग्याची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या पितरांना नमस्कार करायचा आहे आणि देवांना म्हणायचं आहे, हे देव माझ्या घरात कायम प्रकाश राहो अशी याचना करायची आहे. यामुळे काय होणार आहे? कर्मबाधा सगळ्या तुमच्यावर जेवढ्या काही असतील त्या सगळ्या विरून जाणार आहेत. ज्यांना वारंवार अपयश येतं त्यांनी शिवलिंगावर दिवा लावण्याचं चक्र चालूच ठेवावं. ज्यांच्या आयुष्यामध्ये खूपच अडचणी असतील त्यांनी प्रत्येक सोमवारी हा दिवा लावायलाच पाहिजे. त्यासोबत दुसरी गोष्ट काय होते, आपल्या आरोग्याला देखील लाभ भेटतो, दारिद्र्य दूर जातं. कुलदेवी देखील, जर तुमची कुलदेवी नाराज जर झाली असेल आणि कुलदेवीच्या रूपाने तुम्ही जर हा दिवा लावला असेल तर तुमची कुलदेवी देखील प्रसन्न होते. त्यासोबतच जे पितर आहेत या दिवशी पितरांसाठी पण दिवा ठेवायचा असतो तर या आणि तर्पण करायचं असतं. यामुळे काय होतं की पितर देखील आपले खुश होतात आणि आपल्यावरती जो पितृदोष आहे त्याचा जो आपल्यावरती प्रभाव होत आहे तो काही अंशाने का होईना पण कमी होत असतो. तर दिवा लावते वेळेस कोणत्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दिवा तुम्हाला उजव्या बाजूला लावायचा नाही आणि अर्धवट दिवा देखील तुम्हाला असा विझू द्यायचा नाही. शिवलिंगावर सिंदूर किंवा हळद तुम्हाला वाहायची नाही आणि नेहमी मनामध्ये एक सकारात्मक विचार घेऊनच तुम्हाला दिवा लावायचा आहे.
महिलांसाठी देखील काही खास अशा सूचना आहेत, जसं की ओटीमध्ये साडी, कुंकू आणि दिवा हातात घेऊन तुम्हाला ओवाळायचा आहे. स्वयंसिद्धा शक्ती म्हणून महिलांनी दिवा तर श्रद्धेने लावलाच पाहिजे. संतान प्राप्तीसाठी हा सर्वोत्तम अशी वेळ असते. जसं की एक एक महिला होती, मुलासाठी वणवण केली तिने. डॉक्टर, देव, उपाय सगळं करून पाहिलं. एक जण तिला म्हणाली, दीप अमावस्येला शिवलिंगावर तुपाचा दिवा लाव. आणि ती त्याच श्रद्धेने तिने दिवा लावला आणि त्या रात्री तिला पहिल्यांदा शांत झोप लागली आणि पुढच्या काही दिवसांमध्येच ती गर्भवती झाली आणि तिला एक छानसा असा मुलगा जन्माला आला. खरं तर फक्त दिवा म्हणजे जो श्रद्धेने आणि भावनेने लावला तरच हा उपाय सिद्ध होतो. हा उपाय नाही, ही आपुलकी आहे, ही आस्था आहे आणि ही अंधाराला प्रकाश देण्याची तयारी आहे. दीप अमावस्येला तुम्हीही एक दिवा लावायलाच पाहिजे आणि बघा काय चमत्कार घडतो. माहिती जर आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद मंडळी.